एकवीस तारखेला होणाऱ्या वर्धापन दिनाची तयारी बैठक पुण्यात संपन्न. पुणे जिल्ह्यातील युवा क्रांतीचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. हडपसरच्या शेवाळवाडीत बैठकीचे यशस्वी आयोजन. युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र, ग्राहक, पत्रकार संरक्षण, माहिती अधिकार संघटनेचा मे एकवीस रोजी शिर्डी येथे होणाऱ्या वर्धापन दिनाच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर रविवार चार मे रोजी संघटनेचे राष्ट्रीय संघटक डॉक्टर राजेश्वर हेंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष शिवाजीराव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसरच्या शेवाळवाडी येथे संपन्न झाली. या बैठकीत सुमारे तीन महिला पदाधिकाऱ्यांसह वीस पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. यावेळी संघटनेत सहभागी झालेल्या विविध पदाधिकारी सदस्यांची ओळखपत्रे सन्मानपूर्वक देण्यात आली. या बैठकीस उपस्थित नवीन पदाधिकाऱ्यांची ओळख करून घेण्यात आली. संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाने झालेल्या बैठकीत आगामी वर्धापन दिन सोहळा, संघटनेचे कार्य व संघटन वाढ कशी करावी याबाबत डॉक्टर हेंद्रे व शेलार सर यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
आणि एकवीस मेचं नियोजन करा व्यवस्थित शिवाजीराव.
हो हो नक्की.
हो हो येस.
माझं नाव विलास विलास बाबर. मी आता न्यूली जॉईन झालो सर.
हो, नमस्कार सर, नमस्कार नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार. हां, येस.
एकवीस मेचा प्रोग्राम खूप मोठा आहे.
हो.
वर्धापन दिन हा संघटनेचा शिर्डीमध्ये होत आहे. साईबाबांच्या पवित्र भूमीत हा एक चांगला योग आपला सर्वांचा आलेला आहे आणि नक्कीच तुम्ही सर्व पदाधिकारी सदस्य या वर्धापन दिनाचे वर्धापन दिनासाठी सर्वांनी यायचं आहे.
नक्की नक्की नक्की.
हो हो नक्की नक्की सर.
हो
येस
हो हो.
वर्षाताई, तुम्ही सुद्धा तुमचे सर्व सदस्य पदाधिकारी
मीटिंग झाली
येस.
यांना सर्वांना सांगायचं आहे.
हो सर.
नाही, तुझं इथं तुझं तुझं तुझं
सर्व सदस्य पदाधिकाऱ्यांना त्या कार्यक्रमासाठी घेऊन यायचंय.
काय काय तुझी
हो सर.
फक्त एक लहान लहान नियोजन करा की जेणेकरून ग्रुपने कशा पद्धतीने यायचं हे सर्व नियोजन करा.
राहत तुझं तुझं राहत चालू, मी नंतर बोलू.
हो हो.
एकमेकाच्या सर्व वरिष्ठ पदाधिकारी संपर्कात राहा. सदस्य जे आहेत आपले सर्व कोण कोण येणार आहे ते लिस्ट करा.
हं. ठीक आहे.
हो हो चालेल.
हो सर.
कांगरताई, काय चाललं अजून? तब्येत वगैरे बरी आहे ना?
हो हो.
म्हणजे काय की आपण प्रत्येकाला जाऊन सांगणे, सामाजिक कार्य करणे, वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांच्या अडचणी आहेत. आजच एक मला अडचण आहे सर, तुम्हाला बोलायचं आहे मला, तर ते अशा प्रकारच्या अडचणी ज्या आहेत ते सोडविणे हे झालं प्रमुख कार्य आपलं. आणि त्यानंतर आपला प्रसार करणे हे पण एक कार्य आहे. म्हणजे तळागाळात संघटना पोहोचली पाहिजे, I D card प्रत्येकाला पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाकडे ही ताकद आली पाहिजे की अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्याची, हे एक आपलं कार्य आहे. तर ह्या दोन्ही याच्यावर आपण कार्य करायचं आहे. आणि हे दुसरी गोष्ट म्हणजे काय की आठवड्यातून दररोज आपल्याला सर्वसाधारणपणे एक तास आपण द्यावा असं अपेक्षित आहे. जे काही आपल्या ग्रुप्स असतील त्या ग्रुप्सवर काय काय मेसेज येतात, काय काय नवीन प्रकारचे कार्य होतात, त्याला तीन प्रकारचे प्रतिसाद देणं आवश्यक आहे. एक म्हणजे काय, तुम्ही नवीन काय केलं ते त्याच्यावर टाका.
नवीन काय केलं.
बरोबर.
दुसरं म्हणजे काय की जे कोणी काही केलेलं आहे त्यांना तुम्ही दाद द्या, त्यांचं अभिनंदन करा, कौतुक करा, शुभेच्छा द्या वगैरे वगैरे. आणि तिसरं जर हे काहीच नसेल तर जय युवा क्रांती म्हणा,
राईट.
आहे की नाही. म्हणजे याच्यामुळे काय होईल की आपलं प्रेझेन्स दिसेल, कारण आपलं मॉनिटरिंग करण्याचं एकमेव साधन आहे ते म्हणजे व्हॉट्सअप. व्हॉट्सअपद्वारेच मॉनिटरिंग केलं जातं की आपण किती ऍक्टिव्ह आहात, कसं आहात आपलं. तर हे जे आहे हे फक्त व्हॉट्सअपद्वारेच केलं जातं. दररोजचा मेसेज आपण दररोज केला पाहिजे. म्हणजे दररोज एक तास काम आपण हे ऑनलाईन केलंच पाहिजे, एक तास. त्याच्यामध्ये मला वाटतं पंधरा ते वीस मिनिटात अर्धा तासात हे सगळं काही होऊन जाईल. आणि उरलेला जो वेळ आहे ना तो आपण निश्चितच आपल्या मित्राला कुणाला तरी एक तरी कॉल लावावा दररोजचा. म्हणजे काय होईल, आठवड्यातून किमान एक तरी सदस्य जोडला जाईल, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. आठवड्यातून एक. मी काय म्हणतो, स्लो करा, फास्ट करू नका. <clears throat> Fast करतात ना काही लोक, एका आठवड्यात दहा करतात, अकरा करतात, नऊ दिवसात अकरा करतात वगैरे वगैरे. फास्ट लोड येतो, एवढं कार्य करू नका. एक आठवड्यात किमान एक करा, ऐक नाही, स्टेप बाय स्टेप करा. ते दोन नाही, बरोबर
काही पदांना आपल्या व्यक्तीमुळे सुद्धा सन्मान मिळतो. आता अमृत असते आमच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतात, यांच्यामुळे आपल्या संघटनेला किंमत मिळते.
बरोबर बरोबर किंमत नाही, बरोबर
यांची संघटना पॉवरफुल आहे, काम करते. आता आमच्या वैशालीताई आहेत, ह्या पण राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष जिल्ह्याच्या, ह्या आमच्या वर्षाताई ह्या पण राष्ट्रवादीच्या काम करतात. इथं पक्षामध्ये इथं पार्टी बिर्टी कुठलीच नाही, कारण सगळेजण वेगवेगळ्या पार्टी जरी काम करत असतील तरी तिथं आपल्याला सगळ्यांना एक सामाजिक कार्य म्हणून एकत्र यायचे.
बरोबर
आता अमित तांबे आपल्या, मी काल बऱ्याच आठ संपर्कात आहे, एकदम चांगला पोरगा आहे. मग काय होतं, आपल्याला जे खरंच चांगलं काम करते ना त्या लोकांना खरंच वरती घ्यायचं. आपण ते प्लॅनिंग त्याच्या भविष्यामध्ये करणार आहे. आणि एक डोक्यात सगळ्यांनी ठेवा की ज्यावेळेस आपण एखाद्या आता सातारा जिल्ह्यामध्ये तुमची निवडी करा तुम्हाला करायचं, तर जिल्हाध्यक्ष आपण झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यामधील जी काही तालुके असतील त्याचे सगळे अध्यक्ष निवड झाले तुम्हाला. आणि संघटना आपला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना कुठेही कोणाच्या कोणी एकही रुपये घेत नाही की आपल्याला पुढे एखाद्या एखाद्याची केस आपण मिटवून दिली तर आपण त्यांच्याकडून दोन हजार पाच हजार कधी घेतले नाही आपण लोकांना आपल्या संघटनेमध्ये. एक तर म्हणजे अशा केसेस बऱ्याच वेळा घडलेल्या आहेत की लोकांच्या केसेस मिटवून दिल्यानंतर त्या लोकांनी आपल्याला ऑनलाईन पैसे दिले आहेत, पाच हजार दहा हजार किंवा तुम्ही आम्हाला सहकार्य केले तुम्हाला, पण ते आपण त्या लोकांना रिटर्न माघारी केलेले आहेत किंवा आपल्या संघटनेमध्ये आम्ही असे पैसे घेत नाही, पण त्यांना मदत जाईल लोकांना की त्यांची एखादा नंतर कालचा विषय यांचा होता, तर त्या हनी ती महिला जी होती ती त्या मुलाला गुंतवलं होती, त्यांच्या घरी भरपूर प्रॉपर्टी, पण आता एक एक मुलगा आहे तर त्याला बाहेर काढण्यासाठी ते काही करायला तयार होते, तुम्ही काही करू आम्ही फक्त आमच्या मुलाला बाहेर काढायचं आहे. तर त्यावेळी ताईंनी आम्ही सगळ्यांनी सहकार्य करून तो विषय मिटला.
बरोबर
पण त्यावेळी अशा कंडिशनला ती महिला लाख नाही दोन लाख द्यायला तयार तुम्हाला, कारण तिचं आज पूर्ण कुटुंब तिथं उद्ध्वस्त होणार होतं, पण ते वाचलं गेलं.
मुलगा नव्हता ना, बरोबर
पण त्यावेळेस आपण त्यांच्या कोणाच्या कोणीही आपल्या संघटनेमध्ये एकही पदाधिकारी असा नाही की जो कोणा कोणी एकही रुपया घेतो, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे.
बरोबर.
आणि मी तर प्रत्येकाला सांगितलं, आपलं काल आपले स्वतः रणदेव रणदेव आपले अध्यक्ष आहेत, तर त्यांनी काल गुटख्याची एक गाडी पकडली, बारा लाख रुपयाचा त्यांनी रात्री त्या माल पकडून दिला. तर डिपार्टमेंट सुद्धा आपली मदत घेतं बरं बऱ्याच विषयामध्ये. तर आता ज्या ज्या ठिकाणी आता आपण बघतोय नवीन टीम आहे सगळी, तुम्ही सगळ्यांच्या मध्ये गरम रक्त आहे, आणि बिनधास्त भिडायचं, बिनधास्त लढायचं, काय कोणी आपल्या आणि आपल्याला चुकीचं काय करायचं नाही. आता पोलीस स्टेशनमधून सुद्धा पोलीस आपल्याला जे उठत नाही ना खुर्चीवरून, ते आपलं कार्ड बघितलं बाहेर येतात की बाबा हे आम्ही करतो, तुम्ही काय वाढू नका प्रकरण नाही. आपल्याकडे सगळ्या पद्धतीचे लोक आहेत. आणि मी तर असं म्हणेन की काही पदांच्या मत आता आपल्या किंमत दिली आणि काही लोकांच्या मग आपल्या पदांना किंमत दिली, तर तशी पण आपल्या काही लोक संघटनेमध्ये आणि त्यामध्ये आता आपलं समीर दादा गोळे आमची मित्र यांची तर नामलोक मी त्यामध्ये करेन, ते लोकनियुक्त सरपंच येतं. आणि एका आज जे डेप्युटी सीएम आहेत आपले शिंदे साहेब, जे सीएम होते पाठीमागं, त्यांचे खास जवळचे ते म्हणजे.
प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.